लहानपणी सांगा कोण कोण खेळलं याच्यासोबत? आम्ही लहानपणीच्या सोबत खूप खेळायचो, खूप म्हणजे खूप. गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत ना सगळे? तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. 2 दिवस झाले पाऊस नाही आहे, आज तिसरा दिवस आहे, पाऊस अजिबात लागला नाही आहे. थोडा पण त्या दिवशी थोडासा लागलेला, ते सुद्धा हार्डली 3-4 मिनटं. आता बाहेर बसलेलो तर एक प्रॉब्लेम दिसला मला, दाखवतो तुम्हाला पण. त्याचं सोल्युशन काय बघायला पाहिजे. हे बघा, एक लिकेज आहे इथे या टँकला, इथे एक लिकेज आहे आणि इथे एक लिकेज आहे. हे बघा, इथे एक लिकेज आहे. हे 2 लिकेज आहेत आणि हे तिसरं इथे आहे. 3 लिकेज दिसत आहेत सध्या तरी. आता हा टँक रिपेअर करायचा ना, तर एक बाकी काय ना, आतमध्ये डॅमप्रूफ मारलं किंवा क्रॅक सोल्युशन वापरलं तर ते होणार आहे. 1-1.5 लिटर लागेल जास्तीत जास्त. पण आता प्रॉब्लेम काय माहिती आहे की आतमध्ये हे मासे आहेत ना, ते आता बऱ्यापैकी सेटल झालेले आहेत आतमध्ये ह्या पाण्यात. आता पुन्हा त्यांना काढायचं आहे आणि परत जगतील न जगतील हा प्रॉब्लेम आहे, कारण हे कुठच्या फिश टँकमधले मासे नाही आहेत, हे साधे आपले नदीतले मासे आहेत. तर आता बऱ्यापैकी ते सेटल होते आतमध्ये, बघू आता. आपलं टँकचं तर मोठं टेन्शन आलं आहे मला आता. 3 ठिकाणी लिकेज आहे, त्याच्यापेक्षा आतमधले माशांचं टेन्शन आहे. ते लिकेज काय ठीक आहे, it's okay, ते काय कुठचंही केमिकल यूज करून ते निघून जाईल, पण आता आतल्या माशांचं टेन्शन आहे. ते आता बऱ्यापैकी त्यात रुळले होते, टिकले होते, कारण बाहेरचं सगळं पाणी सुकलं आहे आता बऱ्यापैकी. मी समोर जे व्हाळ आहे वाहतोय समोर रस्त्याच्यावर, तिथलेच मासे आणले आणि ते सोडलेले आतमध्ये, म्हणजे जेणेकरून आतमध्ये मच्छरच्या अळ्या होणार नाहीत. तर 3 ठिकाणी लिकेज आहे, पाणी तर जात राहणार आहे. समजा 4-5 दिवस पाणी नाही आलं नळाला तर ते सुकणार. त्याच्यापेक्षा आता टेन्शन त्या माशांचं आलं आहे मला ना. सगळे सुकलेत, सुकलेले सगळे आता काढून टाकतोय हे, कारण ते बाकीच्या फांद्या सुकवणार हळूहळू, त्याच्यासाठी हे कट करून टाकतो. लहानपणी सांगा कोण कोण खेळलं याच्यासोबत? आम्ही लहानपणीच्या सोबत खूप खेळायचो, खूप म्हणजे खूप. ह्याला पकडायची जणू कॉम्पिटिशनच असायची. ह्याच्या ना शेंडे सुकायला लागले बघा, त्याला कट करून टाकूया.
हे आहे आमचं घर आणि या घरातच माळ आहे समोरच्या शेखराकाच्या. चला जाऊया. ह्या वर्षीचं पहिलं म्हाळाचं जेवण. काय सांगते? दरवाजा उघडा होता, दरवाजा उघडाच ठेवला, कशाला बंद करून ठेवा. मस्त छान हवा आहे तिथं, म्हटलं ठेवला दरवाजा उघडा. बघ बाहेर वातावरण छान झालंय. काय माहीत कोणाचा कुत्रा आहे, असं ते कोणाचं आहे. खा खा, काय नाही खा. आज जेवण म्हाळाचं होतं काकांकडे, त्याच्यामुळे थोडासा भात शिल्लक होता, तर त्यातली थोडी डाळ शिल्लक होती, मग ते कालवून याला घातली. म्हणजे ताटात घालण्यापेक्षा मग त्याने दिलेली पत्रावळी होती त्याचंच घातली. आता पुन्हा ते पत्रावळीला प्लास्टिकचं कोटिंग आहे, सो त्याला व्यवस्थित त्याचं कार्यक्रम लावूया. चला, आजही इथे बसली आहे बाहेर स्वतः स्वतः. आपण आपली हत्यार घेऊन जाऊया आपल्या कामाला. बस काय बस वाटलंच उठून फिर. काल एवढा भाग राहिलेला शिल्लक, तो आज पूर्ण करून घेऊया. खाली अडचण होती खूप, त्याच्यामुळे काल इकडे हात नाही घातला. म्हटलं दिवसा उजेड घातलेला बरं. इथल्या गोष्टी ना, म्हणजे आता इथे एक असं झाड आहे ना कुठचं तरी, की त्याच्यामुळे एक प्रॉब्लेम असा होतोय की ना हाताला ते चिकटतोय जर डिंक आणि तो जात नाही आहे. हे बघा, खूप असं जाड काहीतरी आहे जे चिकटतं हाताला. हे खूप रान होतं पटापट. हे कसं माहिती, सलग रान काढायचं असेल ना पटकन होऊन जातं, कारण ते निवडून निवडून काढावं लागत नाही. ते लॉनमधलं काढायचं होतं ना त्यावेळी खूप कंटाळा येत होता. हे बरं आहे, पटापट निवडून झालं. आणि इथलं काम करून जरासं बाहेरचं पण साफ करायचा विचार करतोय, जे गडग्याला वगैरे आहे ना ते सगळं.
ह्या गेटचं काम करायचं आहे, त्याच्यामुळे हे साफ करून घेतो. म्हणजे ज्यावेळी काम करतील त्यावेळी गेटचं काम करायला बरं पडेल, अडचण होणार नाही, त्यांचा वेळ जाणार नाही रान काढण्यात. त्याच्या अगोदर मीच काढून घेतो, स्वच्छ करून घेतो, म्हणजे ते आले की सरळ काम करायला मोकळे झाले. आणि आपल्याला इथलं साफ करून त्याच्यानंतर बाहेरचा गडका आपण साफ करायचा आहे, कारण वाटेवर सुद्धा खूप अडचण झाली आहे. म्हणजे गेटच्या बाहेर हा बघा खूप अडचण झाली आहे, इथे सगळं रान वाढलं आहे. आणि मी एक विचार करतो आहे की समोरची वॉल आहे ना, ती अशी पेंट करायची आणि त्याच्यावर काहीतरी असं बनवायचं, जेणेकरून ती अशी ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. म्हणजे बनवणार मीच, असं विचार करतो आहे काय बनवू काय बनवू काय बनवू, पण काहीतरी क्रिएटिव्ह करणार, त्याच्यावर स्लोगन्स वगैरे असं सगळं करून काहीतरी करणार. हा एवढा भाग तर झालाच साफ, आता एवढा भाग पूर्ण झाला साफ, पण खाली भरपूर मुंग्या आहे, त्याच्यामुळे तो तेवढा भाग राहिला आहे थोडासा. आता जरा गडगाववरनं साफ करून घेऊया स्वच्छ, भरपूर खराब झाला आहे, कारण आता याच्यावर आपल्याला पेंटिंग करायचे आहेत. आता विचार आहे तिथे त्या बॉक्सवर एक काहीतरी असं छानसं स्लोगन लिहायचं त्या तेवढ्या बॉक्समध्ये, आणि इथे ही पूर्ण वॉल पेंट करायची जी आमची आहे, ही पूर्ण वॉल पेंट करायची आणि इथे काहीतरी आर्ट तयार करायचं आहे. तर आता बघू एक वॉशसाठी गन मशीन मिळते का, म्हणजे हे जे आहे शेवाळ ते निघून जाईल आणि पेंट चांगला बसेल. आणि हे भरून घ्यावं लागेल थोडंसं, जे सुटले आहेत आता जुनं सिमेंट होऊन. हे एवढं साफ करायचं राहिलं, कारण हे बघा सगळ्या मुंग्या तिथे गेल्यात, त्याच्यामुळे तेवढा भाग साफ करायचा राहिला आहे. तर उद्या परवा हे जरा मुंग्याचं हे काय होतं, गांडूळ येतात ना हातमधनं काढल्यावर, त्याला ह्या मुंग्या येतात आणि एवढ्या जोरात चावतात ना, वेदना जबरदस्त असतात, त्याच्यामुळे तेवढा भाग राहिलेला आहे, तो नंतर करू. आता जरा उजेड आहे तर समोरचा भाग तेवढा करून घेऊया. हे बघा इथे अजून समोरचा भाग आहे, ही खोप काढायची आहे, मग कारला तिकडे पार्किंग करायचं आहे. समोरची जी टाकी आहे ती फोडून आता आपल्याला इथली सगळी लाकडं शिफ्ट करायची आहेत. जी गेली ना काकी तीच माझ्यावर असं संध्याकाळी मी काम करत असतो ती बोलत असते, त्याच्यामुळे पटापट कामं होऊन जातात माझे बोलता बोलता, कारण आई काही बोलत नाही, ती शांतच असते. आज ना दुपारी शेखराकडे म्हाळ होता, तिकडे जेवायला गेलेलो आणि नंतर काय आलं, काकी म्हणाली जेवण केलंस का, परत रात्री जेवण करणार, तर जेवायला पण परत रात्री माझ्याकडेच आहे. आणि काय आलं, जेवण पण शिल्लक होतं आणि कशाला अन्न, मला अन्न कधीही वाया घालायला आवडत नाही, त्याच्यामुळे तिकडे गेलो जेवायला, जेवलो आणि भाऊ पण आलेला, मितेश पण आलेला, जरा गप्पा वगैरे झाला, जरा मस्त छान वाटलं, बसलो त्यांच्याकडे, मस्त जेवलो वगैरे, गप्पा केल्या आणि मग आईला येताना घेऊन आलो आणि आईला मग जेवण वाढलं.
आणि मग काय, आता झोपायची तयारी. खरंच म्हणजे आपले सण किंवा आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत ना, त्या बरोबर बनवल्यात. त्यानिमित्ताने माणसं एकत्र येतात, बोलतात, चालतात, छान वाटतं. आता अनायासे मी तिथे गेलो, जसं दुपारी पण गेलो तर बरीच माणसं भेटली, बोलणं झालं, सगळं झालं. रात्री गेलो, रात्री आता गेलो तर तरीसुद्धा मस्तपैकी भाऊ आला वगैरे, तो पण कामाला असतो दिवसभर, त्यामुळे त्याची पण गडबड असते आणि नाही एवढा वेळ, तो पण कामात, मी घरात असतो, याच्यामुळे मला कुठं जायला हल्ली मिळत नाही. त्यामुळे आजकाल भेट होत नव्हती, तर तिथे भेटलो, बोलणं आलं, छान वाटतं जरा. चला आता जरा थंड आहे, म्हणजे मस्त थंड आहे. सो झोपायचं आता मस्तपैकी. Good night, bye bye, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.